आयुष्य खातो काळ, सावधान सावधान. आयुष्य खातो काळ सावधान, आयुष्य खातो काळ सावधान. नाशिवंत देह जाणार सकळ, नाशिवंत देह जाणार सकळ.
क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. संत समागमी धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. तुका म्हणे यहलोकीच्या व्यवहारे, नये डोळे धुरे भरुनी राहू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
कसं आहे ना, थोडा बेस वाढवा.
बेस.
नाशिवंत देह क्षणोक्षणा हाची करावा विचार, महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडरीका यदातुं मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण
संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका. हो बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपादाने,
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेकरिता निवडलेला अभंग जगद्गुरु जगवंदनीय जगमान्य संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग आहे. आज या ठिकाणी जमलेले सर्व अप्तेष्ट हितचिंतक नातेवाईक आणि श्रोते मंडळी, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माझ्याबरोबर आलेले या ठिकाणी कोणी टाळकरी असतील तर विनंती आहे, उभा राहू शकता. असं नाही, हे एकट्याचंच नाही आहे, सगळ्यांचंच आहे ना.
आता मला माहिती नाही, तुम्ही कोणी भजनी मंडळी असतील तर कृपया विनंती आहे, तुम्ही उभं राहू शकताय. माझ्याबरोबर आलेले मृदंग वादक आदरणीय बाळू महाराज हे पखवाजावर साथ संगत करतायत, मृदंग विशारद आहेत. त्यांचेच वडील राऊत महाराज हार्मोनियमवर, दोघं आपल्या समोर, आता काय भीती नाही, है ना. त्यानंतर आमचे दत्ता महाराज खाडे संगीत विशारद, त्याच्यानंतर दुसरे माने महाराज, माझा मोठा मुलगा आहे विवेक, त्याच्यानंतर बोराडे महाराज आहेत संगीत विशारद, ते पण मदतीला आहेत माझ्या, माझे वडील आहेत आणि छोटा मुलगा आहे. सगळं उक्तच घेतलंय असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी विनेकरी बाबा आहेत, तरटे महाराज, इथले कोणीतरी आहेत, बरं झालं, तरटे महाराज आहेत, वीणा घेऊन आहेत, आणि कदम महाराज साऊंड सिस्टीम आहे त्यांची, बरोबर आहे ना? मला वाटतं डीजेचे साऊंड आहे का असा माझा अंदाज आहे, कारण आवाज येतो पण जो मेळ फ्रिक्वेन्सी याच्यात थोडी कमी येते. छान आहे साऊंड सिस्टीम, आपण नंतर बोलूया. साऊंड छान आहे. आणि आजूबाजूला समोर जमलेल्या माझ्या माता भगिनी एक सोडून, त्याच्यानंतर पाहुणे मंडळी नाही ना, एक सोडून म्हणावं लागेल ना, सर्वच पाहुणे मंडळी आहेत, परंतु जरा पाहुण्याचंच कीर्तन आहे म्हणून लांब लांब बसलेत का काही कळत नाही. पाहुणा चुकलाच मध्ये आपल्या इकडे इकडे जायला, थोडं सावलीला आले तर बरं होईल, ऊन लागत असलं तर. का ठीक आहे, ठीक आहे, ओके, वा. आणि या ठिकाणी आजचं जे निमित्त आहे, कैलासवासी केरू हरी तरटे यांना जाऊन एक वर्ष होऊन गेलं. वास्तविक पाहता आपला कार्यक्रम एक महिन्यापूर्वीच होता, परंतु एक दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे हा कार्यक्रम एक महिना पुढे ढकलला. त्यांच्या पाठीमागं त्यांची दोन मुलं आणि दोन मुली आणि एक बहीण आहे. त्यांची आदरणीय गंगा भागीरथी अनुसया केरू तरटे ही पत्नी ते आहेत. त्याच्यानंतर भागचंद्र केरू तरटे, अशोक केरू तरटे, अलकाबाई सोमीनाथ वाघुले, द्वारकाबाई रामदास चाकणे आणि त्यांची बहीण आहे राधाबाई जगन्नाथ शिंदे, या त्यांच्या पाठीमागं आहेत. तर या ठिकाणी आपण आदरणीय बाबा यांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने जमलो आहोत. विठ्ठल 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 विठ्ठल.
पहा, या ठिकाणी या भूतलावरील हा मानवाचा मला वाटतो शेवटचा कार्यक्रम आहे. सुरुवातीला जन्मानंतर काय असतं? जन्म झाल्यानंतर 5 दिवसांनी पाचवी है ना, 12वी, सव्वा महिना, प्रत्येक महिन्याला वाढदिवस पण हल्ली आले, एक वर्षाला वाढदिवस है ना. आणि शेवटी शेवटी कबीर महाराजांनी एका ठिकाणी खूप छान सांगितलंय पहा. कबीरा, हॅलो, जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हसे जग रोए. चदरिया झीनी रे झीनी रे झीनी रे झीनी के राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी.
राम नाम रस भीनी चदरिया झीनी रे झीनी, झीनी रे झीनी,
झीनी रे झीनी रे. कबीर महाराज सांगतात, अष्ट कमल का चरखा बनाया, पांच तत्व की बुनी, 9-10 मास बुनन को लागे, 9-10 मास बुनन को लागे, मूरख मैली कीनी चदरिया. वा. या ठिकाणी महाराज सांगतात, अष्टकमल का चरखा बनाया, पाच तत्व की बुनी. पंचमहाभूतापासून हा देह निर्माण झालेला आहे. कोणते पंचमहाभूत? पृथ्वी, अग्नी, आप, तेज, वायू, हा जल, या 5 तत्वापासून हा देह निर्माण झाला आहे. याला नंतर गुरुच्या जवळ शिक्षासाठी पाठवतात, विवाह होतो, है ना. मी कशासाठी सांगतोय, हा कार्यक्रम शेवटीचा आहे. एक थोडक्यात सांगतो, जन्मापासून त्याच्यानंतर विवाहानंतर मुलं बाळ प्रपंच वगैरे सगळ्या गोष्टी होतात, अंत्यसंस्कार होतो, दशक्रिया होतो, तेरावा होतो आणि शेवटी वर्ष श्राद्ध होतं. अशा पद्धतीने कबीर महाराज म्हणतात, ये दो दिन तुमको दीनी, मूर्ख लोक भेद नहीं जाने. हे काही दिवसासाठीच आपल्याला दिलेलं आहे, परंतु आपल्याला त्याचा अर्थ कळत नाही. मूर्ख मैली केनी नाही ना, हे मळून टाकली. तुकडोजी महाराज सुद्धा सांगतात, माझी गोधडी झाली जुनी, तिला धुवून आणा कुणी, तिला धुवून आणा कुणी, तिला
धुवून आणा कोणी. माझी गोधडी झाली जुनी, माझी गोधडी झाली जुनी, तिला धुवून आणा कोणी, तिला धुवून आणा कोणी.
हो. तुकडोजी महाराज सुद्धा सांगतात, ही गोधडी, कोणी चादर म्हणतंय, कोणी गोधडी म्हणतंय, हा जो देह आहे याला धुवून आणा. कबीरदास सुद्धा सांगतात, मूर्ख मैली केनी, आपल्याला काही दिवसासाठी दिलेले आहे. तर हा आजचा जो वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे याच्यामध्ये आपण निवडलेला अभंग आहे. आता एक तास तर गेलाय, एका तासात पाहू, जेवढा माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे सोडवण्याचा प्रयत्न करील. हा, कारण ऊनही भरपूर होतंय, आधीच भीती वाटती, त्याच्यात घाम घाम होतोय नाही ना, उन्हामुळे जास्तच घाम होतोय. परत महाराज म्हणले ते 1:45ला लावू, पण ते 2ला झालं असं. हा, या ठीक. महाराजांचा अभंग आपण निवडलेला आहे. तुम्ही भरपूर कीर्तन ऐकलीत, मोठमोठ्या वक्त्यांची कीर्तन ऐकलीत, आणि आज माझं ऐकण्याची वेळ आलेली आहे. अभंगामध्ये जो अर्थ आहे, महाराजांनी पहिल्या चरणामध्ये विचार करायला सांगितलाय, दुसऱ्या चरणामध्ये सावध व्हायला सांगितलंय, तिसऱ्या चरणामध्ये संगती करायला सांगितली आणि चौथ्या चरणामध्ये या पृथ्वी तलावर असणारा स्वभाव किंवा रीत आणि व्यवहार सांगितला आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणतात विचार केला पाहिजे.